ज्या काम नाही करतीस त्या चांगल्या म्हणाय जातीस नी. मी इतली राब राब राबस तरी मन सासू मला बिलावाना डाव ठेवस. म्हणा देराण्या जेठाण्या दोन्ही काही कामन्या नाही आहेत. पसून माय आड्या पडी राहतीस. हाय दुखणं ते दुखणं. आता मी आवरावच नाही, मला आवरणच नाही आहे. पडू दिस मी पसारा, देखस ना कोण आवरस. जर इथलं काम करीसन पण जर असं ट्रीटमेंट भेटस होईन बाई घरमा, खराब नाही वाटस का? राय म्हणा तुना उवासना बरोबर. मी माहेरच चालली जासू आते. वड ले माण तर वडडखीन ले मान रास, हाई म्हण काय खोटी नाही. नवरा नाही ना म्हणा ठिकाणवर. मी आता कपडाच धुवानी धुणाच नाहीत माले. एकली राबस मी, राब राब राबस तरी त्या दोन्ही आड्या पडी राहतीस. हाय दुखणं ते दुखणं. नवरा ठिकाणवर नाही म्हणा जरासा मा, नाही तर इसना दोन्हीसा बारा वाजाड देतो मी. आज त्या दोन्हीसा भांडा घसडा नंबर आहे. मी घसडावच नाही कौ लगून त्या येतीस नाहीत भांडा घसडाला देखस ना. मी दोन वाजा लगून डिबरा पडू दिसू मी. बाई जो करस ना त्याला थेट पुरस आहे, म्हण काय खोटी नाही आहे. देखा आज तिसना दोन्हीचा भांडा घसडा नंबर होता तरी त्या उन्हात एक म्हणे मला अभ्यास करणं आणि एक म्हणे मला कंबर दुखी राहिना. म्हणा नाही दुखस का कंबर? म्हणे सासू ठिकाणवर नाही ना. आज जर ती रीतनं बोलत येती बट्टी आबू असले सारखी ठेवती ना बाई, आज आई पायी नाही येती. मी वाली निघ जासू बाई, आई करी करी भागसून दिसून निशी जासू मी पण गणवी घ्या ते मी नाही ऐकाव बिन कोण. तिसना लेकरेसना सुद्धा डबा करायला उठतीस नाहीत त्या सकाळी मग आपल्याच मजमा घुसणं पडस. जसं मनसाठी पैदा करी ठेले असं वाटस ना, असा जीव करसा चार पाच आकू पैदा करले तू ना मी असना लेकरेसना कर्या नव्हतं आकू दोन सही बेकार जीव वरी जास बाई म्हणा राम पायटामा. देखा बरं एक हप्ता वी ग्या घरे पुसाले तिसना नंबर तिसनी घरे नाही पुसात. शेवटी मन सासू बादली लिसन घरे पुसाल गई मुद्दाम जाणू मी पुसूत आई बरोबर मागीन संगी. हा ना संगीले गण चांगला संस्कार येतील माय बापना घरना. आता दल्ला पल्ला लोके काम करेल बाई आपले सही निवस बाई, तिसले लाजा नाही येत निश्चल त्या. कोणा मायबाप काही चुकीना संस्कार नाही देतस पण जनवाडच अशी गंदी निंगीन तर कोण काय करीन. म्हणे आपण घुसो आणि पुसो बाई. आपले घरमा मान नाही पण आपले काममा एक नंबर मान आहे बाई.